या वर्षीचा पहिला आंबा आलाय, ती पण भेट म्हणून आली. <laughs> अगं बाई. वा वा, शिकली तू. अय्या, आज्ञा शिकली सायकल चालवायला. मसाला फ्राय करते. मेथीचे लाडू झाले तयार आमचे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मुलींना सुट्ट्या पडल्यात, म्हणजे स्कूल संपले त्यांची, एक्झाम झाले आणि आम्ही आज निघालो आहे मावशीकडे. गावाला जायचं होतं पण गावाला सध्या पॉसिबल नाही, म्हणून आता चाललो आहे मावशीकडे, माझ्या छोट्या बहिणीकडे चाललो आहे. यांना जायचं होतं कुठेतरी फिरायला ना, मावशीकडे जायचं होतं कधीपासून, तर निघतोय तर मावशीकडे. आम्ही निघ तयारी वगैरे केली. आज्ञाचं ॲक्च्युली आज रूट कॅनल आहे, म्हणजे तिचं दात दुखतोय तर तिला दवाखान्यात नेले, म्हणजे हॉस्पिटलमध्ये नेले पप्पांनी. ते दोघं तिकडे भेटतील आम्हाला स्टॉपजवळ. आम्ही आता तयारी वगैरे केले, बॅग वगैरे पॅक केल्यात आणि निघतो आता मावशीकडे जायला. तर ते या ब्लॉगमध्ये दाखवतोय कसा आमचा प्रवास होतोय. ॲक्च्युली रात्री निघतोय बघा, आज पहिल्यांदा एवढा रात्रीचा प्रवास करते दोघींना घेऊन, नाही तेवढा लांबचा प्रवास मी कधी करत नाही जास्त. साडेसात वाजलेत आणि आता निघतोय. आणि ॲक्च्युली आज मला भेट आले एक, माझ्या मैत्रिणीने भेट दिले आंब्यांची, तर ती दाखवते आणि त्याच्यानंतर निघतो आम्ही पनवेलला जायला. कामोठ्याला जायचं आहे, तर आता पनवेलला, म्हणजे आता इथून जाते ठाण्याला, ठाण्यावरून नंतर पनवेलला. तर दाखवते कसा प्रवास होतोय आमचा ते. चला मंडळी. या वर्षीचा पहिला आंबा आला आहे, ती पण भेट म्हणून आले. यावर्षी विकत नाही घेतली तर भेट म्हणून बघ किती आंबे आले आज. आता हे आंबे आता थोडे फ्रीजमध्ये ठेवते, आल्यानंतर मग आमरस वगैरे करीन, ते मिनी ब्लॉगमध्ये दाखवीनच मी कसं काय करणार आहे त्याचं. आणि आता सध्या फक्त हे ओपन करून बघितले, कारण पिकलेले जास्त, त्याच्यामुळे तर फ्रीजमध्ये ठेवते हे. आणि बाकीचे आता हे आहेत ते परत पुन्हा हे हिरवे आहेत, तर हे ठेवून देते पुन्हा तसेच पेंड्या टाकून. ह्याच्या खाली पण अजून एक डझन आहेत आणि हे वरती एक डझन आहेत. आणि तो बसमध्ये बसलो आहे मी, ठाणा गाडीत आहोत, पाठीमागं बसले. बस, तुला कुठं पाहिजे तिथं बस.
आई पप्पा व्हिडिओ कॉल करतात.
अच्छा, व्हिडिओ कॉल. तर आता आम्ही निघालेलो आहोत मावशीकडे.
माझे दात ना
मावशीकडे. हे बाईच्या दात, तिच्या दाताला कॅप लावली बघा, असं लावली सगळ्यांनी.
दात सगळे.
<laughs> आता हसते, थोड्या वेळाने रडेल, कारण थोड्या वेळाने तर कॅप लावली ना, तर दुखणार आहे तिच्या.
आई दे ना.
<clears throat> मला पण सर्दी झाली. ठाणा गाडी मस्त एसी गाडी भेटले. Bye bye. पप्पा गेले गेले, बाय बाय. चला आता आमची गाडी सुटेल आता. आता मी उतरलोय ठाणे स्टेशनला. ज्यूस पिते, चल ज्यूस पिऊ चला.
हा.
हे घे.
फ्रूट कॉकटेल घेतलाय.
अच्छा, हिने मिक्स फ्रूट घेतलाय, मी नाही घेतला कारण मला सर्दी झाली. पट पटापट लवकर ना, गाडी जाईल आपली. लवकर लवकर प्या. चांगलं आहे ना?
मस्त आहे, मस्त आहे.
ठाण्या स्टेशनला पोहोचलो आम्ही, बराच वेळ झालाय. अजून सव्वा दहा वाजता गाडी आहे आणि बघा आमच्या पोरी कंटाळल्यात.
On platform number six.
Juice पीत बसलेलं असते ना तर साडेनऊची गाडी भेटली असती, पाऊण तास लेट.
One four seven Dadar Express दहा
आता बसावं लागेल बराच वेळ. दहा वाजलेत आता, सव्वा दहाची गाडी आहे आणि सव्वा दहाच्या गाडीमध्ये निघतो आता आम्ही. पनवेल गाडी आहे.
वर आलेली two two two
आज्ञा
आता कियाश भेटेल आद्याला.
आता कियांश भेटणार आहे ना आज्ञाला,
आता खूप खेळेल आद्या कियान सोबत.
आहे ना?
पहिले पहिले लाजेल, मग खूप खेळेल.
अच्छा, लाजशील तू?
Vande Bharat
आ असं करतो कियांश?
Arrive on platform number six.
कसा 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 असा?
Sainagar Shirdi Bharat Express
matching matching झाले का तुम्ही? हा, मॅचिंग मॅचिंग टी शर्ट घातले.
one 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 three nine down Chhatrapati Shivaji
काळोख झालाय. पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदा दोघींना घेऊन चालले मी, नाहीतर पप्पा असतात सोबत.
आम्ही पहिल्यांदा आईसोबत रात आणि आम्ही पहिल्यांदा आईसोबत रात्री आलोय.
ते पण एवढ्या रात्रीचे.
मी पप्पा सोबत.
मला. आणि बघा आज्ञा बसली इथे, गर्दी आहे, कृपा इकडे बसली, नंतर सीट होईल खाली. मजा आली का कंटाळेत?
मजा आली.
मजा आली, मजा आली त्यांना.
आई काय स्टेशन कधी येईल?
स्टेशन आता एक दोन स्टेशन नंतर आपलं स्टेशन येईल.
अजून एक दोन घंटे नक्की.
दोन घंटे. हा
एक घंटे आणि दीड घंटे.
दो
मी एवढ्या जोरात बोलते, पूर्ण स्टे- अं, डब्याला आवाज येतोय.
डब्बे लावते ते, पूर्ण डब्बे लावते. काय काय काय
डोसा, इडली, नाही, डोसा, इडली, सांबार, इडली, इडली.
<laughs> कसा कसा?
अरे परत काय?
परत बोल, परत बोल.
डोसा, इडली, सांबार, चटणी, चटणी.
<laughs> एडीच आहेस तू.
येड्यात पण येड्यापणा कर.
आम्ही आता पोहोचलोय मानसरोवर स्टेशनला आणि इथून आता करतोय रिक्षा. शेअरिंग रिक्षा असतात इथे,
ट्रेनिंग रिक्षा,
शेअरिंग रिक्षा असतात आता इथे.
ट्रेनिंग रिक्षा.
चला पटापट पटापट, ते लाईन लागले.
ऐका ना तुम्ही.
कोणाला आहे? <laughs> कसा कसा? अरे वा, कोण आलाय?
अरे आम्ही फोटो काढतो ना, आम्ही हलणार हलणार नाही बिलकुल.
फोटो काढते काय? हा, आज्ञा आणि चिवताई आले. खुश झाला तू? खुश झाला का?
आली तर ट्रेन आली. एवढी मस्ती करते.
अगं बाई, खुशबू किती झाला? आता काय कियांची मैत्रीण आले है ना कियांश? असंच कर तू. कसा असा? जाऊ का आम्ही घरी परत?
मोठी आली,
काय फोटो काढ.
फोटो काढतोय.
असाच असंच राहशील व्हिडिओ करत करत. आम्ही आलो मावशीकडे, है ना?
आलो का आपण?
आलो आपण घरी मावशीच्या. की सांग, आता आम्ही सकाळी भेटू. हा, आता आम्ही जातो, हातपाय धुतो, जेवतो आणि झोपतो. झोपायचं ना? चला
ए थांब.
चला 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 चला. आज्ञा आली म्हणून आज्ञा आली म्हणून खुश झाला एवढा तू? काय रे? हा, आज्ञा आली म्हणून खुश झालास का? धावते मग सगळीकडे. अरे अरे हो हो हो, अरे काय काय झालं का तुला? खुशी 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 रुकने भाई उसे. एवढी खुशी झाली तुला? अरे बाबा बाबा, एवढा का खुश झालास पण तू? हा, आज्ञा आली म्हणून एवढा खुश झाला? हा, अरे अरे अरे, एवढा का खुश झाला सांग लवकर. अरे अरे, बेड बेड तोडशील. सकाळ झाली आमची, नाश्ता करता येते ना? आंघोळ झाले ना सगळ्यांच्या? लवकर उठल्यात ना पहाटे? किती वाजता उठले?
मी लवकर
लवकर उठली.
नंतर किया सुटला, नंतर ही, नंतर तू.
अच्छा, फ्रेंच फ्राईज.
काय?
काय काय काय? ए, तुम्ही तिघं पण मॅचिंग झाले. फ्रेंड आहे आज्ञाचा का बहीण आहे आज्ञा तुझी? कोण आहे आज्ञा तुझी? हा, बहीण आहे.
बाई.
अरे वा वा. इकडे बघा नाश्ता चाललाय आमचा. फ्रेंच फ्राईज तळतेत नाश्त्यात अमुबाई. जेवण वगैरे झालं आमचं. आता मी हे लोक खेळायला आले तिथे. कधीपासून खेळताय? कधीपासून खेळताय तुम्ही? अरे बाबा, आद्या सायकल शिकली शि- चालवायला? अरे वा वा वा, शिकली तू. अय्या, आद्या शिकली सायकल चालवायला. अरे वा वा, कोणी शिकवलं तुला? कोणी नाही, तू एकटी शिकली? हे मी घेतले लाडू करायला. आता जेवण वगैरे झालंय, जेवण करून गेली आमू. आणि इथे गहू आहेत, मेथी भाजले आणि डाळ भाजून ठेवले. बसून बसून असंच बसण्यापेक्षा म्हटलं काहीतरी करूया. आमू कामाला गेले, ती येईल संध्याकाळी, तर तोपर्यंत म्हटलं लाडू करून घेऊया. संध्याकाळची वेळ झाली आणि आम्हीचे पप्पा आलेत आता, आज्ञाचे पप्पा आलेत. बाजू बाबू पप्पा आलेत, कृपाचे आज्ञाचे पप्पा आलेत. चहा घ्या मस्तपैकी गरमागरम. असं खेळच चालू आहे यांचा. अरे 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 अरे, आता सगळे काढतेस? सकाळी लवकर उठले तरी दमलेत नाही ते लोक अजून. खेळू खेळून खेळच संपत नाही त्यांचं.
गाडीचे पेट्रोल संपत नाही.
तेच ना, त्यांचा पेट्रोल पण नाही संपत. <laughs> पेट्रोल संपला का असे चार्जिंग करतात काही ना काहीतरी खाऊन. तस डेंगे डेंगे करायचा. विसरला आता, आता विसरला तू. डेंगे डेंगे.
मंडळी, आम्ही चाललो आहोत गार्डनला.
गार्डनला चालले. ये गार्डनला चाललो आम्ही. अरे अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. मी घालू? मला कशी होतील?
चप्पल
कोणाचा? ते तर काय घालू?
तो माझं चप्पल आहे.
मग असू दे ना, तुझी बहीण आहे ना ती, तुझी बहीण आहे ना, मग घालू दे ना तिला.
कॅटला पण घेऊन चालले. अरे कॅट, तू तर कॅटला पण
चला फिरायला. कियांश, अय्या कियांशनी मांजर पकडली. कोणाची आहे माऊ?
म्याव पण काढते का?
मॅचिंग केलं बा आम्ही दोघांनी.
मॅचिंग मॅचिंग झाले पप्पा आणि मी, आणि ह्या दोघी मॅचिंग आहेत.
आजी, आम्ही दोघं आणि आम्ही दोघं आम्ही दोघं मॅचिंग.
आणि हे म- हे हे पण देखो मॅच.
आम्ही निघालो आता फिरायला जायला, गार्डनला चाललोय है ना.
आम्ही दोघं.
पावभाजी मस्तपैकी मसाला फ्राय करते.
दोन.
हा, कशी आहे पावभाजी? वासाने भूक लागली. <laughs> आवडली का बा? कशी पावभाजी? हा, रूपा आवडली का?
मला ते आवडतच.
बघ लाडू करते, लाडू. लाडूची तयारी चालू आहे. जेवण झालं आमचा है ना. तुला दाखवते, व्हिडिओ पण दाखवते. <laughs> भांडी घासते. आम्हाला हेल्पर भेटतायत लाडू मिक्स करायला. झालं ना? तो थोडासा पाक आहे ना, त्याच्यामध्ये मिक्स करायला पाहिजे.
आता आई करते लाडू, मलते मलते.
लाडू मस्त तरी. बसा सगळ्यांनी लवकर लवकर, गरम आहे तर.
पावभाजी झाली तुमची आठवण.
किती लाडू झाले का? मोजले नाही ना? मेथीचे लाडू झाले तयार आमचे. एक वाजल्यापासून लाडू करते ते रात्रीचे आता किती वाजले? अं, अकरा वाजले, सव्वा अकरा वाजले. पूर्ण दिवस गेला लाडू करण्यात.
बहिणीची स्पेशल डिमांड.
बहिणीची स्पेशल डिमांड होती लाडू करायची. तर अशा प्रकारे आमचे लाडू झालेले आहेत आणि आजचा दिवस संपलाय, कालचा दिवस संपला, आजचा पण दिवस संपलाय आणि आजचा ब्लॉग आता इथे एंड करते. उद्या आम्ही जाणार आहोत फिरायला, अं, इस्कॉनच्या मंदिरामध्ये देवदर्शन चाललंय आणि उद्याचा वेगळा ब्लॉग येईल. तर आजचा ब्लॉग इथे एंड करते. तर अं, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.